सगळा व्यवहार माझ्यासाठी. म्हटलं गावाचा तुमच्यावर याचा अर्थ विश्वास खूप आहे, कोणी हिशेब सुद्धा मागत नाही. म्हटलं त्यापेक्षाही चांगली गोष्ट आहे की तुमच्यावर गावाचा विश्वास आहे. आता त्यांनी एवढं सांगितलं आणि तेवढ्यात एक मुलगा मला बोलवायला आला. म्हणे महाराज तुम्हाला चहा घ्यायला बोलावलं माझ्या बापाने. मग मी ना त्या बोले म्हटलं म्हटलं कोण आहे हा मुलगा? तो म्हणे आमच्याच लहान्या भावाचा मुलगा आहे. म्हटलं चला ना मग चहा घ्यायला जाऊ त्याच्या घरी. तो बा म्हणे नाही जा तुम्ही. मी म्हटलं नाही चला ना. तो बा म्हणे नाही जा. मी म्हटलं नाही चला ना तुम्ही. तो बा म्हणे नाही जास्त दूर नाही ना घर, जा ना तुम्ही. म्हटलं म्हणूनच म्हटलं मग चला ना तुम्ही. तो बा काही पुढे बोले नाही, मी काही नाम सांगू. शेवटी त्या बोले सांगावंच लागलं. तो बा काय म्हणे तुम्हाला सांगू? म्हटलं सांगा. म्हणे आम्ही त्याच्या घरी जात नसतो. काय म्हणे? आम्ही त्याच्या घरी जात नसतो. म्हटलं आम्ही नेतातल्या सारखे जातच असतो. काय मग मी गेलो त्याच्या घरी त्या पोराच्या मागे मागे. त्याचा बाप काय म्हणे, महाराज तुम्ही ज्यांच्याकडे आले ना ते आमचे मोठे भाऊ आहे. म्हटलं सांगा त्याने म्हणे काय म्हणे? म्हटलं नाही एवढं गरम व्हायसारखं काय नाही. म्हटलं का काही निंदा केली का आमची? आज तुम्ही आले महाराज म्हणून आमचं पोरग तरी त्याच्या दारात आलं, नाही तर आमचं पोरग त्याच्या दारात नाही, आमचं ढोर त्याच्या वावरात नाही. अठरा वर्ष झाले रामायण केलं पण सगळं चुल्यात गेलं. मला पाहिलं की कोणी सहसा चहाच आणते. त्याला माहित असते की जर दूध पिणारा असता तर सुधरेल नसता. जाऊ दे. आता असंही शरीर आहे काय, त्याच्यामुळे मी स्वतःला भाग्यवान म्हणून घेत नाही. जाऊ दे विनोदाचा भाग. पण आपल्याला नरदेह मिळाला, भारतात मिळाला, महाराष्ट्रात मिळाला, मग भाग्याची गोष्ट आहे, बरोबर आहे. पण तरीही आपण स्वतःला भाग्यवान म्हणून घेत नाही. त्याचं कारण काय? त्याचं कारण भाग्यवान आम्ही कोणाला म्हणतो? जो श्रीमंत असेल त्याला, बरोबर. बापा त्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरते. आमच्या गावात त्याच्या इतके भाग्यवान कोणीच नाही.
धनवंता लागी.
सगळ्या घागरच आहे मोठी तांब्याची, तिचं तोंड बांधलेलं आहे म्हणे. मी ना पाहिलं बांधून ठेवलं तोंड. हा दुसरा मित्र चाप्टर होता. हा काय म्हणे, आज रात्री नाही आपल्या गावाला हा नाही म्हणे, लोक जागी आहेत, उद्या पाहू. यानं दुसराच भूत जागी केला त्याच्या मित्राला. प्रारब्धात कोणाच्या होता ज्याने दिसलं त्याच्या. मग त्याने दुसऱ्याच माणसाला उठवलं आणि दोघं जण गेले. आता त्यांनी ते जागा दा- सांगितली होती त्या माणसानं ज्याला दिसलं त्याला. यानं ते घागर काढली, तिचं तोंड सोडलं, फणास वर काढले.
विंचून सर्प. तो मित्र म्हणे, अ चांगले चांगले हे सांगत नाही कोणी, बापाले सांगत नाही, सगळ्या बापाले एरीच तुला सांगलं म्हणे त्यानं धन. आता त्याची अक्कल त्याला घोळली पाहिजे. मग त्याचं होतं कौलाचं घर. दोघांनी ते घागर आणली तोंड बांधून आणि त्याच्या घरावर चढले आणि तो जिथे झोपलेला होता त्याच्या बाजीवरच ते कौल बाजूले सरकवलं आणि त्याच्या घरात ते घागर रिचवून दिली. अंदर टाकता बरोबर काय झालं असेल?
सोनं.
सगळा पिवळा माल. तो म्हणे, देवा घरपोच सेवा. काय? अरे कमीत कमी तिथपर्यंत तर येऊ द्यायला पाहिजे होतं मला. याचं कारण काय? याचं कारण भाग्य जर अनुकूल असेल तर घरपोच सेवा. अल्लाह देता है तो छप्पर फाड़ के देता है, लीजा है तो ले जाता है तो थप्पड़ मार के.
छप्पर फाड़ के देता है.
विठाला विठाला.
सुंदर शरीर मिळालं, भारतात मिळालं, महाराष्ट्रात मिळालं, आता संपत्ती सुद्धा प्राप्त झाली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, रडणाऱ्यांचा एक वर्ग वेगळा आहे आणि हसणाऱ्यांचा वर्ग वेगळा आहे. संत भक्त महात्मे हे दुःखातही हसत असतात, अज्ञानी जीव सुखातही रडत असतात. एका माणसाला मी विचारलं, म्हणलं किती झाला कापूस या वर्षी? तो म्हणे एकरी आठ क्विंटल आला कोरडवाहूचा. म्हटलं मस्त झाला मग. म्हणे नाही ना महाराज. म्हटलं मग मागच्या वर्षी दहा क्विंटल झाला. म्हटलं दोन क्विंटल माझ्या घरचा घेऊन ये, पण एकदा हस. नाहीच हसला ना हो. काय करणार, रडक्यांचा वर्ग वेगळा असते, रडतच राहतात. मग एवढं झाल्यावर मी तो काय म्हणे, हे सगळं झालं महाराज, सुंदर शरीर मिळालं, महाराष्ट्र मिळालं, ठीक आहे, संपत्ती मिळाली, पण म्हटलं आता काय राहिलं? म्हणे सत्तावीस वर्षाचं वय झालं, आता काय राहिलं?
लग्न.
दोन हाताचे चार हात, अजून कोणी पायाले नाही आलं. मी म्हटलं सध्या पोरासाठी कमी दाबाचा पट्टा तयार झाला. हा, जिसके पास नोकरी उसको मिलेगी छोकरी, नाही तर ज्याच्याजवळ जमीन त्याचंच जमीन, नाही तर तसाच भूमी. मी नेहमी सांगत असतो, दहा दहा किलोमीटरवर तुम्हाला एका एका संन्याशाची पर्णकुटी पाहायला भेटेल. आणि ते संन्यासी तुम्हाला म्हणतील, तुम हमारी क्या बराबरी करोगे, हमने शादी नहीं की. ते हे नाही सांगणार की हमको किसने लडकी नहीं दी. विठ्ठला बरोबर झालं. म्हटलं मुलगी सुंदर मिळाली तुम्हाला, पण म्हटलं आता काय राहिलं? म्हणे चार वर्ष झाले लग्नाले, आता काय पाहिजे?
पोरग.
दोघात तिसरा नाता सगळं तिसरा. मग मी म्हटलं रामनवमीचा सप्ताह सुरू झाला ना तुमच्या गावात, म्हणे हा, त्या सप्त्यात वर्गणी द्या, मुलगा होऊन जाईल तुम्हाला, हनुमंताची कृपा होऊन जाईल, बरोबर आहे. मग द्या म्हटलं वर्गणी. मग दिली त्यानं वर्गणी, झाला आता मुलगा, आता काही वांधा नाही. हे आतापर्यंतच वर्णन केलं हे सगळं भाग्यच आहे, पण याला ऐहिक भाग्य म्हटलं. आणि हे ऐहिक भाग्य आमच्या संतांनी खोडून टाकलं. आता द्या तुमचं.
भाग्याचा उदय.